नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोनची द्वितीय सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण चाळीस गुणांची आहे आणि वेळ हा दोन तासाचा देण्यात आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सेमीच्या वर्गाच्या किंवा इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा, त्या ठिकाणी तुम्हाला नववीच्या वर्गाच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायला मिळतील. प्रश्नपत्रिका सोडवण्या अगोदर काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरच प्रश्नपत्रिका सोडवायला सुरुवात करायची आहे. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्यायाचे फक्त वर्णाक्षर लिहा पाच गुणांसाठी. पहा, त्या ठिकाणी उत्तर नाही लिहायचं, तर त्या उत्तराचा जो पर्याय आहे त्या पर्यायाचं वर्णाक्षर त्या ठिकाणी आलं पाहिजे. एक, वनस्पतीची टिंबटिंब प्रकाशानुवर्ती हालचाल दाखवते. त्याचा ब पर्याय बरोबर आहे खोड. वनस्पतीची खोड प्रकाशानुवर्ती हालचाल दाखवते. आणि कशा पद्धतीने लिहायचं ते सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, प्रश्न पहिल्यामधला जर अ बरोबर असेल तर अशा पद्धतीने लिहायचं. आता आपला प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न बरोबर आहे म्हणून प्रश्न क्रमांक एक त्याचं ब असं उत्तर लिहायचं आहे. दुसरा प्रश्न, सजीवांच्या पेशी केंद्रकात असणारा व आनुवंशिक गुणधर्म वाहून नेणारा घटक म्हणजे टिंबटिंब होय. त्याचा ब पर्याय बरोबर आहे डी एन ए. तिसरे, प्रत्येक चेतापेशीचा टिंबटिंब हा मुख्य भाग असतो. त्याचा अ पर्याय बरोबर आहे पेशिकाय. चौथा प्रश्न, टिंबटिंब विद्युत चुंबकीय प्रारणाचा एक छोटासा भाग आहे. त्याचा ड पर्याय बरोबर आहे दृश्य प्रकाश. पाचवे विधान, रक्त ही टिंबटिंब प्रकारची ऊती आहे. त्याचा ब पर्याय बरोबर आहे संयोजी. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, खालील उपप्रश्न सोडवा. पाच गुणांसाठी पाच प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. एक, सहसंबंध लिहा. एक संकर, द्विसंकर. दुसरे, पुढील विधान चुकी बरोबर ते लिहा. सहतीमध्ये असलेल्या फरकामुळे पाणी आणि खनिजे मुळांमध्ये शिरतात, बरोबर. तिसरा प्रश्न, विसंगत घटक ओळखा. प्रमस्तिक, अनुमस्तिक, मस्तिकपुच्छ आणि नेफ्रॉन. त्यामधील वेगळा घटक आहे नेफ्रॉन. चौथा प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रौढ मानवाच्या मेंदूचे वजन किती? उत्तर, प्रौढ मानवाच्या मेंदूचे वजन सुमारे एक हजार तीनशे ते एक हजार चारशे ग्रॅम असते. पाचवा प्रश्न, नाव लिहा. अंडी देणाऱ्या कोंबड्या, लेग हॉर्न, मिनॉर्का, अँकोना, लेहमन. त्यानंतर आहे प्रश्न दुसरा अ, शास्त्रीय कारणे लिहा. तीन दिलेले आहेत, कोणतेही दोन लिहायचे आहेत चार गुणांसाठी. पहिले विधान, दृश्य प्रकाशाच्या दुर्बिणी पहाडावर निर्जन जागी उभारण्यात येतात. त्याचे उत्तर पाहू. पहा, या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे. आपण उत्तर वाचत नाहीये त्यामुळे आपला व्हिडिओ जास्त मोठा होईल. व्हिडिओ थांबून तुम्ही तो प्रश्न आणि त्याचं उत्तर व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे.
दुसरा प्रश्न आहे, वनस्पतीचे सर्व भाग संवहनी ऊतींशी जोडलेली असतात. आणि तिसरा प्रश्न आहे, सुरण किंवा अळूची पाने चिरताना हाताला खाज सुटते. आपण तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर अभ्यासू. या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे, सुरणात आणि अळूच्या पानात कॅल्शियम ऑक्झलेटचे स्फटिक असतात, यांनाच रेफाइड्स असे म्हणतात. ते सुईच्या आकाराचे असल्यामुळे त्वचेवर टोचतात व खाज सुटते. वनस्पतीचे ते टाकाऊ पदार्थ आहेत, म्हणून सुरण किंवा अळू चिरताना हाताला खाज सुटते. पहा, तिघांपैकी आपण पहिले आणि तिसरे जे विधान आहे त्या प्रश्नाचे उत्तर अभ्यासले. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही तीन, पाच प्रश्न दिलेले आहेत, कोणत्याही तीन प्रश्नांची उत्तरे सहा गुणांसाठी लिहायची आहेत. एक आहे, फरक स्पष्ट करा, मानवी उत्सर्जन संस्था व वनस्पती उत्सर्जन संस्था. दुसरे आहे, योग्य उत्तर लिहून चौकट पूर्ण करा. संयोजी ऊती, रक्त, लसिका, चरबीयुक्त ऊती, विरल ऊती. त्या ठिकाणीच आपण उत्तरे लिहून घेतलेली आहेत चौकटीत. तिसरा प्रश्न, मानवी संप्रेरकाची कार्ये लिहा. चौथा प्रश्न, रेडिओ दुर्बिणीची गुणवैशिष्ट्ये लिहा. आपण चौथ्या प्रश्नाचे उत्तर अभ्यासू. पहा, या ठिकाणी रेडिओ दुर्बिणीची गुणवैशिष्ट्ये देण्यात आलेली आहेत. दृश्य प्रकाशाव्यतिरिक्त इतर सर्व तरंगलांबीच्या प्रकाश किरणांना ग्रहण करण्याची क्षमता केवळ रेडिओ दुर्बिणींनाच असते. रेडिओ दुर्बिणीत कोणत्याही प्रकारचे भिंग आरसा वापरला जात नाही. आणि पाचवा प्रश्न आहे, जैवतंत्रज्ञानाचा शेती व्यवस्थापनावर झालेला परिणाम लिहा. त्याचे उत्तर पाहू. पहा, या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे. पहा, पाचपैकी तीन सोडवायचे होते. आपण दुसरा, चौथा आणि पाचव्या प्रश्नाचे उत्तर अभ्यासले. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणत्याही पाच प्रश्नांची उत्तरे पंधरा मार्कांसाठी लिहायची आहे. पहिला प्रश्न, चेतापेशींचे प्रकार व त्यांची कार्ये लिहा. त्याचं उत्तर पाहू. पहा, या ठिकाणी चेतापेशींचे प्रकार आणि त्यांची कार्ये दिलेली आहेत. संवेदी चेतापेशी, प्रेरक चेतापेशी आणि सहयोगी चेतापेशी असे चेतापेशीचे प्रकार आहेत. नंतर आहे दुसरा प्रश्न, अवकाश निरीक्षणासाठी वेगवेगळ्या दुर्बिणीची गरज का भासते? पहा, या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, टीप लिहा, रेशीम उद्योग. चौथा प्रश्न, जनुक म्हणजे काय, त्याची कार्य कोणती? चौथ्या प्रश्नाचे उत्तर अभ्यासू. पहा, या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे. नंतर पाचवा प्रश्न आहे, सुबक नामनिर्देशित आकृती काढा, चेतापेशी. पहा, या ठिकाणी चेतापेशीची आकृती देण्यात आलेली आहे.
त्यानंतर सहावा प्रश्न आहे, पशुसंवर्धनाबद्दल माहिती लिहा. आणि सातवा प्रश्न आहे, चौकटी पूर्ण करा. कृषी पर्यटन केंद्रातील घटक: प्रादेशिक फळझाडे, देशी विदेशी वृक्ष, शोभेची झाडे व फुलझाडे, फुलपाखरांची बाग, औषधी वनस्पतींची बाग, रासायनिक खते. बघा, कोणत्याही पाच प्रश्नांची उत्तरे लिहायची होती. आपण पहिला, दुसरा, चौथा, पाचवा आणि सातवा प्रश्न अभ्यासलेला आहे. आठवा प्रश्न आहे, डी एन एची कार्य कोणती? प्रश्न चौथा, खालीलपैकी एक प्रश्न सोडवा पाच गुणांसाठी. दोन प्रश्न दिलेले आहेत, कोणत्याही एका प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. एक आहे, कॅसेग्रेन दुर्बीणची कार्यपद्धती स्पष्ट करा आणि दुसरे आहे, मानवी उत्सर्जन प्रक्रिया स्पष्ट करा. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोनची मराठी मीडियमची प्रश्नपत्रिका अभ्यासली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.